आता तुम्हाला अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक होत्या, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होते, सात तारखेला होणार आहे. तुमच्या गावच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय योग्य तुम्हाला वाटतं की सगळेच राजकीय पक्षांनी लढाई टाकली आहे?
खरं तर आता सध्या म्हणजे कसं होतं, कुठल्याही पक्षामध्ये निष्ठा राहिलेली नाही.
राईट.
आणि जशी वरची लोक पक्षाचे बदलतात, उमेदवार बदलतात, त्यामुळं मतदार सुद्धा बदलत राहिलाय. मतदार सुद्धा आता काय झालंय, वस्तुस्थिती गावातली, प्रत्येक गावाची, म्हणजे आमच्याच गावातली नाहीये. पहिलं एकनिष्ठता होती, कामाचा विचार करत होते. काय रस्त्याची कामं, नाल्याची कामं झाली, पाणी अडवा, पाणी जिरवा, भरपूर सगळं झालं. परंतु आता सध्या सगळी विलक्षण हे पैशावर चाललेली आहे. जो पैसे टाकल ना तो जिंकणार आहे आणि त्याच्यातूनच पैसा कमवायचा आणि तोच जनतेला खर्च करायचा, हे खरं म्हणजे त्याच्यामध्ये चाललेले आहे. परंतु सध्याच्या उमेदवारापैकी जर सगळं पाहिलं, मी कुठल्याही म्हणजे पक्षाचा आहे, परंतु वस्तुस्थिती सांगतो की कुठलेही उमेदवार आता पहिले जिल्हा जिल्हा परिषदला निवडून आलेले लोक आहेत, ते कधी जनतेमध्ये आलेले नाहीत. त्यांनी जनतेचा कधीही विकास केलेला नाही किंवा कुणाचं बरं आहे, कुणाचं वाईट आहे, तुमची अडचण काय आहे, स्थानिक ग्राउंड लेवलला कुठल्याही शेतकऱ्याला आलेले नाहीत आणि आता अजिबात आलेले नाहीत.
आलेच नाहीत, सहानुभूतीमध्ये आले नाहीत, सुखदुःखाला आले नाहीत,
आणि वस्तुस्थिती आता आमचं की मी हो का कुणाचं काम करतो हे मला माहीत नाही, म्हणजे माहीत नाही म्हणण्यापेक्षा काम महत्वाचं आहे, जे काम करतो त्यालाच निवडून द्यायचं.
त्यालाच निवडून द्या.
आमच्या दृष्टीने जो काम करणार आहे आम्ही त्यालाच निवडून देणार आहे. जो ग्राउंड लेवल आहे, कोण अगदी स साध्या माणसाच्या अंगावर खांद्यावरती हात ठेवतो, तो आपुलकीने विचारतो, जो शाळेचं बघतो, जो आरोग्याचं बघतो, त्यालाच आम्ही निवडून देणार आहे. आणि वरच्या लेवलला जे आहेत की सर्वसामान्य माणसाचं म्हणजे खांद्यावर हात टाकणारा माणूस फक्त एकमेव तालुक्यात आहे, आम्ही त्याला निवडून देणार. जे काय हवेत आहेत, जनतेला विसरत नाहीत, ते फक्त आत्ताच दिसतात, त्यांचा आम्ही कधीच विचार करणार नाही.
तरी मी एक सर्वसाधारणपणे तुमच्या ह्या पूर्व पट्ट्यामध्ये अं, काय वातावरण असू शकतं की राष्ट्रवादी, घड्याळ, शिवसेना किंवा पंजा? तुम्ही वैयक्तिक लेवलवर पुढे कुठल्याही पक्षाला मतदान करा, परंतु तुम्ही सराउंडिंग ज्या पद्धतीने तुमचं बोलणं जाणवतंय आम्हाला, त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं ह्या पट्ट्यामध्ये काय होऊ शकतं?
या पट्ट्यामध्ये कसं होतं, पूर्वी एकाला एक होता उमेदवार, आता जे तो उठतो चार पाच लोक, ज्याला नाही मिळलं तिकीट तो दुसरीकडे जातो आणि याच्यात उमेदवारी भरतो. आता तसे जर पाहिलं तर पाच आहेत. एक तर उमेदवार आमच्या बाहेरचा आहे, त्याचा तर विचार होणारच नाही सध्या तरी, मी सांगतो तुम्हाला.
तुमच्या गावच्या उमेदवाराचा विचार केला जाईल.
कारण काय आमच्या गावाचा जर स्थानिक हे पंचायत समितीला उभं राहिलं त्याचा तर विचार होणारच आहे, पण तो वरच्या पातळीवरती जे आहे तर ते आमच्या जर सर्वसामान्य लोकांच्यात आहे तो दत्ताशेठ दुरंगे यांचं काम भरप बऱ्यापैकी गावात चाललेलं आहे.
ओके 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 धन्यवाद, thank you very much. ठिकाणी अं, नायगावचे अं, मतदार राजा आहेत, सुपुत्र आहेत. काय वाटतं तुम्हाला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि इथे लढाई तर फार मोठी आहे, लढाई तर फार मोठी, कुठ- कुठलाच उमेदवार कमी नाहीये, कारण पाच उमेदवारापैकी पाचही उमेदवार एवढ्या स्ट्रॉ म्हणजे मोठ्या ताकदीने उतरलं की इथं अं, जी मताची विभागणी होऊन काय होऊ शकतं किंवा कोण तुमच्या मनामध्ये अं, आहे की जो या लढाईमध्ये बाजी मारेल?
खरं तर आता ही स्थानिक स्वराज्य संस्थेची जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही विकासात्मक दृष्टिकोनातून पाहिली जाते. पण गेल्या काही वर्षापासून आपण बघतोय, पंधरा वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी ह्या इलेक्शन ह्या फक्त चारा छावणी, पाणी, दुष्काळ, टँकर, आरा आराखडा टंचाईचा याच्यावर तर लढली जायची. पण हे पहिली अशी इलेक्शन आहे की गेल्या दहा वर्षापासून आपण बघतोय की ह्या भागामध्ये पाणी आलंय, ह्या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र, बागायत क्षेत्र वाढलंय, प्लस बेलसर माळशिरस गट जो मा- ह्या गटाचा अं, मानला जातो की त्या गटामध्ये एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट, विमानतळ असेल, कार्गो असेल, हे फ्युचर भविष्य या दो- म्हणजे मोठ्या प्रोजेक्टने होणार आहे. त्यामुळे हे विकासाच्या दृष्टिकोनाचा बघता बऱ्यापैकी कल हा अं, माननीय विजयबापू शिवतारेंच्या बाजूने झुकलेला दिसतोय असं मला तरी वाटतंय.
अं, आता शिवसेनेचे रमेश आबा इंगळे आहेत आणि दुसरे जे उमेदवार आहेत ते आपले अं, शरद यादव, तिसरे उमेदवार माणिक निंबाळकर, काय त्यांची परिस्थिती राहू शकते?
शरदराव यादव. हा. नाही, विषय असा आहे की मुळातच अ, या गटामध्ये ही व्यक्ती म्हणून बघितलं जाणार नाही. या ठिकाणी बाप्पू म्हणजेच धनुष्यबाण, धनुष्यबाण म्हणजेच ह्या भागाचे उमेदवार म्हणजे बाप्पू. कारण विषयच तो आहे की बापूंकडे बघून मतदान होणार आहे. आणि राहिला प्रश्न उमेदवारांचा, तर हे तीन एकमेव असे हे तीन उमेदवार आहेत जिल्हा परिषद की ते आयात नाहीयेत किंवा आज आज एका पक्षाचं साडी वाटली, उद्या दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावर लढले आणि उमेदवार मात्र तिसऱ्याच्या चिन्हावर मिळाली, म्हणजे असा काही बदल इथं झालेला नाही. कारण इतर पक्षांचा विचार करता त्यांची चे- जोपर्यंत प्रचार करत होते एका प- चिन्हाचा आणि आता उमेदवारी मिळाली एका चिन्हाची, त्याच्यामुळे कदाचित एकमेव शिवसेना पक्ष असा आहे की सुरुवातीपासून धनुष्यबाण यांचा धनुष्यबाण आणि धनुष्यबाण म्हणजे असं त्यांनी कुठे हे केलेलं नाहीये.
म्हणजे
मूळ शिवसैनिकांना ताकद देण्याचं काम अ, शिवतारे साहेबांनी केलंय. त्याच्यामुळं बाप्पूंचा कल शंभर टक्के बाप्पूंच्या बाजूने आहे. आणि हे सगळं रा- या भागातलं जो ऊसाचं क्षेत्र आहे, पूर्वी या ठिकाणी ऊसाचं पाचट बघा मिळत नव्हतं, आता या ठिकाणी जवळजवळ या पूर्वपट्ट्यामध्ये चार पाच हजार एकर क्षेत्र ऊसाचं आहे.
हे स्रोत म्हणजे आज आमच्या भागामध्ये ह्या काळात फेब्रुवारीमध्ये आम्ही जिल्हा पंचायत समितीला टंचाई आराखडे बनवाय द्यायचो की बाबा टँकर पाहिजे, यात्रेला पाणी पाहिजे. पण आज तुम्ही कुठेही जा, या भागामध्ये जर पाणी खरं सोडण्याचं काम आणि लोकांच्या जे काय त्यांनी एकोणीस टक्क्याचा जो निर्णय घेतला, जो ऐतिहासिक निर्णय होता, त्या निर्णयामुळे या भागामध्ये सर्वीकडं लोकांचे उत्पन्नाचे आर्थिक गणित बदलली ना. त्याच्यामुळे निश्चित बापू हेच आमच्यासाठी उमेदवार म्हणून असं लोकांचा कल जाणवतोय.
म्हणजे बापूंचं विजन या ठिकाणी तुमच्या उमेदवारांना घेऊन जाते पुढे.
विजन शंभर टक्के बापूंच्याकडे बघून हे मतदान इकडे होणार आहे. आणि संघटनात्मक बांधणी जर बघता शिवसैनिक कधीच फुटत नाही, तो कितीही झाला तरी संघटनेला बांधील असतो. त्याच्यामुळे बऱ्यापैकी या ठिकाणी एकमेव अशी संघटना आहे की जी स्वतःच्या पक्षाला मतदान करते, ते फुटत नाही. त्यामुळे यावेळेस मतदान हे त्या बाजूने झुकेल.
ओके दादा, धन्यवाद. Thank you very much.
Yes.
बरोबर नायगावचे ज्येष्ठ नागरिक आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
आता इलेक्शन लागले, तुमचं जे महत्वाचं इलेक्शन आहे स्थानिक स्वराज्य संस्था जो शेतकऱ्यांशी रिलेटेड निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत गटामध्ये जी निवडणूक होते काय होऊ शकतं या ठिकाणी? तुम्हाला काय योग्य आहे, तुमच्या गावच्या समस्या काय आहेत?
आता आमच्या समस्या भरपूर आहेत, आता कसं होईल काय सांगता येते.
धनुष्यबाण, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, घड्याळ, काय वाटतं तुम्हाला?
घड्याळीला असं वाटतंय आम्हाला, मग आता काय माहिती.
ओके, म्हणजे गौरवदादा कोलते तुमचे अजिंक्य कड.
अजिंक्य गड. हा
अच्छा अच्छा, चांगलं त्यांचं वातावरण आहे.
हा, वातावरण चांगलं आहे.
अच्छा अच्छा, येतील ओके, तुम्हाला काय वाटतं बाबा?
शंभर टक्के.
हा, आता इथं आमच्या देवस्थानला सगळे मानणारे जिल्ह्यातून महाराष्ट्रातून लोक येतात. आता हे पंचरंगी घडते, जो स्टार मध्ये येईल ना तो शंभर टक्के येणार आणि त्या बाजूने आमच्या देवस्थानचा कौल असणार.
हा तुमच्या देवस्थानला बहुतेक लोक उमेदवारांनी इथं एक फेरी झालेली आहे, कारण देवा मला निवडून दे सगळ्या उमेदवारांनी, आता देव एकालाच निवडून देणार आहे.
हा, सगळ्यांचे झाले आणि एकालाच निवडून देणार आहे.
हा, ऐका नाही, पण काय वाटतं तुम्हाला इथं जे परिस्थिती बघता, एनसीपी आहे, शिवसेना आहे, बीजेपी आहे, अपक्ष आहे, पंजा आहे, राष्ट्रीय काँग्रेस आहे, काय वाटतं?
हा हा, आता पूर्वीपासून समजा जे जुने जाणती लोक आहेत, जे समजा पवार साहेबांनी कार्य केलेली आहेत, त्या माध्यमातून ती जाणती लोक तेच मानणार आहेत त्यांना.
हम्म त्यांना घड्याळावर चालतील.
हा,
म्हणजे गौरवदादा कोलतेंचा आणि तुमच्या गावचे एक उमेदवार आहे पंच अजिंक्य दादा कड, ते निवडून येतील असं तुम्हाला वाटतं?
आमच्या गावचा उमेदवार आहे अजिंक्य दादा. हा,
तुमच्या देवाने कोण त्यांनाच दिलाय काय?
आता ते आमच्या देवाचं असं आहे, देव आणि भक्त हे आमच्या देवाची परंपरा आहे.
आणि देव ऐका, देवाचं या ठिकाणचे देव कधीच आम्हा आख्यायिका आहे, मला माहिती आहे.
आख्यायिका आहे.
नक्कीच बघूया पुढे काय होतं ते. देव करो तुमच्या मनासारखं घडू. बघूया आपल्या बरोबर दुसरे नागरिक आहेत.